राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. मित्रांनो, ज्या मी व्यायाम तुम्हाला देऊ राहिले, जे व्यायाम तुमचं पोट कमी करण्यासाठी, तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करण्यासाठी जे व्यायाम मी तुम्हाला देऊ राहिले, त्याच्याबरोबरच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की तुम्ही डाएट पण नक्की करा. डाएट जास्त पण नका करू की संध्याकाळी पूर्ण तुम्ही उपाशी झोपताय. उपाशी झोपून कधीही वजन कमी होत नाही. तुम्हाला वजन जर कमी करायचं असेल तर डाएट पण तुम्हाला तितकंच जरुरी जितकं तुम्ही व्यायाम करताय. जर तुम्हाला स्ट्रिक्टली चार किलो, पाच किलो, दहा किलो वजन कमी करायचं आहे तर तुम्हाला त्याचबरोबर आणि त्याच पद्धतीचं डाएट पण करावं लागेल. आणि जास्त जरुरी काही नाही की हा एकदम स्ट्रिक्टली डाएट करा, पण तुम्हाला ज्या पद्धतीनं वजन कमी करायचं आहे ना त्याच पद्धतीनं तुम्हाला डाएट पण जरुरी आहे. आणि तेव्हाच तुमच्या व्यायामाचे, योगा करा, व्यायाम करा, त्याचा रिझल्ट तुम्हाला तेव्हाच भेटणार आहे. तसंच त्याच्यासाठीच मी सांगते का प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, जसं व्यायाम करताय त्याचबरोबर डाएट पण नक्की फॉलो करा, तेव्हा तुमचा व्यायामाचा रिझल्ट तुम्हाला तुमच्या वजनावरती दिसून येईल. कोणत्याही सेपरेट भागाचं जरी तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तुमच्या बाजू आहे, तुमचं शोल्डर आहे स्ट्रॉंग करायचं आहे, तुमचं पोट आहे, तुमचं हात आहे, पाय आहे, सगळ्याचं तुम्हाला त्याच पद्धतीने डाएट जरुरी आहे. तुमच्या शरीराला विटॅमिन्स, कॅल्शियम सगळं खूप जरुरी आहे. सगळ्या शरीरामध्ये डाएट याच्याचसाठी करता की तुमच्या पूर्ण शरीराला त्या गोष्टींमध्ये गोष्टी भेटल्या गेल्या पाहिजे. तर थोडं डाएटकडं पण नक्की लक्ष द्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यायाम घेऊन आलेली आहे की दोन्ही हातांवरती दोन्ही पायांवरती बॅलन्स करून तुम्हाला असा व्यायाम करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हातांवरती पायांवरती बॅलन्स कराल ना तर प्रेशर तुमच्या ह्या भागावरती येतोय, जे पोट आहे आणि बिंबीच्या खालचा भाग आहे याच्यावरती येते, मांड्यांचा फॅट आहे त्याच्यावरती येते. आता पहिल्या व्हिडिओ एक्सरसाइजकडे लगेच जाऊया. तर पहिल्या एक्सरसाइजमध्ये करायचं काय आहे ते बघा, आपल्या दोन्ही हातांवरती आणि दोन्ही पायांवरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे. तुमच्या अंगठ्यांवरती आणि हातांवरती बॅलन्स घेऊन तुम्हाला करायचं काय फक्त हे बघा, सरळ वरती घेऊन जायचं आहे, परत खाली. बॅलन्स तुमचा एकच हातावरती येतोय. हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम. पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्ही हा व्यायाम करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. शेवट पाच परत करूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच. पूर्ण प्रेशर किंवा पूर्ण ताण तुमच्या पोट आणि बेंबीच्या भागावरती येतोय. तुम्ही नक्की करून बघा, जेव्हा तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, दोन्ही हातांवरती बॅलन्स घेतल्यानंतर सरळ तुम्हाला एक हात आणि एक पाय उचलायचा आहे आणि होल्ड करायचं आहे. जितकं तुम्ही होल्ड कराल तितकं प्रेशर तुमच्या पोटावरती येत आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. प्रेशर तुमच्या पोटावरती येतोय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, तीन, दोन, एक. तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. याच्यातच तिसरा व्यायाम देते आहे. तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांनी पायांवरती बॅलन्स घेतल्यानंतर हे बघा, दोन्ही हात एकदम स्ट्रेट आणि करायचं काय, परत डाऊन होऊन तुम्हाला तुमच्या दोन्ही कोपरांवरती यायचं आहे, परत उठायचं आहे, परत कोपरावरती यायचं आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तीनचे तीनही व्यायाम तुमच्या पूर्ण पोटाची आणि बेंबीच्या खालची चरबी कमी करणार आहे आणि तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. बस तुम्ही डाएटवरती आपलं लक्ष जरूर द्या. सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम नक्की करून बघा, नक्की तुम्हाला वजन कमी होण्यात याची मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.